Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Prahar Janshakti पक्षाचे नेते आणि माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनामुळे धाराशिव येथे दिनांक चौदा जून वार शनिवारी येथील प्रहार कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या मांडत अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. कार्यकर्त्यांनी टोकाची भूमिका घेत मुंडन करून सरकारचा निषेध नोंदवला. जनतेच्या प्रश्नांवर लढणाऱ्या बच्चूभाऊंसाठी जर सरकारला वेळ नसेल तर हे सरकार संवेदनाशून्य आहे असा आरोप देखील आंदोलनकर्त्यांनी नोंदवला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष मयूर काकडे, जिल्हा उपाध्यक्ष महेश माळी, जिल्हा सचिव महादेव चोपदार, जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब कसबे, तालुका अध्यक्ष मारुती पाटील, तालुका उपाध्यक्ष अनिल महाबोले, अणदूर शहराध्यक्ष आत्माराम बनसोडे, राम इंगळे, बाबूराव भुरे, परमेश्वर कुंभार, बिलाल खानापुरे, सोमा निर्मळे, मुस्तफा शेख आदींची यावेळी उपस्थिती होती.
नाही, काय भूमिका आहे तुमची पुढची?
आदरणीय बच्चूभाऊ अपंगाचे कैवारी, शेतकऱ्याचे नेते, आमच्या दिव्यांगाचा पालनहार मागच्या सात दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करत आहे. या अन्नत्याग आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आदरणीय काल बावनकुळे साहेब त्यांनी भेट दिली, परंतु नुसतं कोर्ट आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. या कोर्ट आश्वासनानुसार त्यांनी लेखी पत्र दिलेलं नाही. अपंगाला मानधन किती वाढ करतो हे देखील सांगितलेलं नाही आणि त्या कर्जमाफीच्या समितीमध्ये बच्चूभाऊंना घेतो हे हा शब्द दिला तरी देखील अजून त्याचं लेखी स्वरूपाचं पत्र अजून आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही, बच्चूभाऊपर्यंत पोहोचलेलं नाही. तरी या अनुषंगाने काल दिलेल्या मागण्या लेखी स्वरूपात बावनकुळे साहेबांनी, प्रशासनाने, देवेंद्र फडणवीस साहेबांनी बच्चूभाऊंना जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आज आम्ही या आंदोलनाला इथं बसलेलो आहोत. आंदोलनाच्या प्रमुख मागण्या हा अपंगाच्या सहा हजार अनुदान झालं पाहिजे, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे, सर्व दुर्लक्षित घटकांना न्याय मिळाला पाहिजे. यासाठी आमचा नेता मागच्या सात दिवसापासून उपोषणाला बसतोय. काल रक्ताच्या उलट्या झाल्या तरी देखील शासनाला याची जाणीव झाली नाही, दखल झाली नाही. त्या अनुषंगाने एक लक्षवेधी आंदोलन म्हणून आज आम्ही प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाच्या वतीने, धाराशिव जिल्ह्याच्या वतीने आणि तसेच प्रहार शेतकरी बंधू देखील इथे उपस्थित आहेत. आमच्या दोन्ही संयुक्त विद्यमानाने आज आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. सकाळपासून एकाही दिव्यांगानं जल घेतलं नाही, अन्न घेतलेलं नाही. तसेच हे हे आंदोलन आज मुंडन आंदोलनापर्यंत आलेलं आहे. हे मुंडन आंदोलन होऊन देखील शासनाने जर दखल नाही घेतली तर आम्ही अर्ध्या तास अर्ध नकल आंदोलन करणार आहोत. ह्याच्या उपर जरी देखील त्यांनी दखल नाही घेतली तर आज जिल्हाधिकारी कार्यालयात आमचं मुक्काम आंदोलन असेल याची नोंद जिल्हाधिकारी साहेबांनी घ्यायची आहे. आणि तसेच प्रहार संघटनेच्या वतीने मी जिल्ह्यातील धाराशिवचे धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की उद्या आमचं चक्काजाम आंदोलन आहे. आमच्या साथीला जरांगे दादांचे सहकारी, शेतकरी संघटनेचे सहकारी उद्या चक्काजाम आंदोलन आम्ही करणार आहोत, याचा देखील आम्ही इशारा या माध्यमातून आम्ही देत आहोत.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, धाराशिव.